म्हणजे देव तारी त्याला कोण मारी हे जे काही म्हणतात ना ते एकदम खरंय बरं का. निसर्गाने जर ठरवलंच असेल तर मग एखादा मेलेला माणूस सुद्धा जिवंत होऊ शकतो याचीच प्रचिती सध्या कोल्हापुरातल्या कसबा बावडा इथल्या का आजोबांना आली आहे. पांडुरंग उलपे असं या आजोबांचं नाव असून त्यांच्यासोबत ही चमत्कारी घटना घडलेली आहे असं बोललं जात आहे. पांडुरंग उलपे हे आजोबा आपली वारकरी संप्रदायाची नित्यनियमाची कामं करून दिवसभराचं गुजराण करत असतात. पण सोळा डिसेंबरला त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले पण त्यांना वाचवण्यात यश आलं नाही आणि त्यांनी आजोबांना मृत घोषित केलं. पण मृतदेह घरी घेऊन जात असताना अचानक गाडी एका ठिकाणी आदळली आणि आजोबा चक्क जिवंत झाले. पण हा चमत्कारिक प्रकार नेमका घडला कसा, यातली सत्यता नेमकी काय आहे, मेलेला माणूस अशा प्रकारे खरंच जिवंत होऊ शकतो का, विज्ञान नेमकं काय सांगतं, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण सगळा घटनाक्रम नीट समजावून घेऊया. तर बघा, पंढरपूरच्या विठुरायाची सेवा करणारे वारकरी संप्रदायातील पांडुरंग उलपे पत्नी बाळाबाई यांच्यासोबत मळ्यात राहतात. दरवर्षी न चुकता पंढरपूरची वारी करणारे पांडुरंग हे सोमवारी संध्याकाळी घरीच अखंड हरिनामाचा जप करत बसले होते. अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागलं, अंगाला घाम फुटला आणि काही क्षणातच ते बसल्या ठिकाणी कोसळले. पत्नी बाळाबाई यांच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी आरडाओरडा करून शेजाऱ्यांना बोलावलं आणि तात्काळ शेजाऱ्यांनी गंगावेश येथील खासगी रुग्णालयात त्यांना दाखल केलं. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक होती. उपचार सुरू असतानाच सोमवारी रात्री साडे अकराच्या दरम्यान पांडुरंग यांची हालचाल बंद झाल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना घरी नेण्यास सांगितलं, अशी माहिती नातू ओंकार रामाने यांनी दिली. दुसऱ्या बाजूला घरी तर पै पाहुण्यांकडून आणि उलपे कुटुंबियांकडून अंत्यविधीची तयारी देखील करण्यात आली होती. पण रुग्णवाहिकेतून त्यांना घरी आणताना रस्त्यातील खड्ड्यामुळं अँब्युलन्सला धक्का बसला आणि पांडुरंग यांच्या शरीराची हालचाल झाली. सोबत असलेल्या नातेवाईकांच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी पुन्हा रुग्णवाहिका थेट हॉस्पिटलकडे वळवली. त्यावेळी डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. पांडुरंग यांच्या जणू जीवात जीव आला होता. साक्षात पांडुरंगाची कृपा झाली आणि का आला होता पण वेळ आली नव्हती, अशीच काहीशी स्थिती पांडुरंग रामा उलपे यांच्याबाबत झाली. दवाखान्यात दाखल केल्यावर पांडुरंग यांच्या हृदयाचे ठोके पूर्ववत सुरू झाले होते. डॉक्टरांनी केलेले अथक प्रयत्न आणि पांडुरंग यांच्या इच्छाशक्तीच्या बळावर पांडुरंग यांनी मृत्यूवरही विजय मिळवला. दोन दिवसात हळूहळू त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली. सध्या त्यांच्यावर घरीच उपचार सुरू असल्याची माहिती त्यांचे नातू ओंकार रामाने यांनी दिली आहे. पण मंडळी, नियमित कामकाज आटपून चहा पीत बसलेल्या पांडुरंग उलप्यांना अचानक घाम फुटतो काय, हृदयविकाराचा झटका येतो काय आणि त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं जातं. रुग्णालयातील डॉक्टर त्यांना मृत घोषित करतात आणि घरात एकच शोककळा पसरते. पत्नी हंबरडा फोडते तर नातेवाईकांच्या अश्रूंचा बांध फुटतो. घरात अंत्यविधीची तयारी सुरू असतानाच पांडुरंग उलपे जिवंत असल्याची बातमी कानी येते आणि घरातलं वातावरण एकदम आनंदात बदलतं. हे कथानक एखाद्या चित्रपट किंवा मालिकेतील वाटेल, पण असं प्रत्यक्षात घडल्याचा दावा उलपे कुटुंबानं सध्या केला आहे. मृत घोषित करून नंतर जिवंत झालेल्या या व्यक्तीनेच हा संपूर्ण घटनाक्रम सांगितला आहे.
टीव्ही नाईन या माध्यमाशी बोलताना पांडुरंग उल्पे म्हणाले की माझा नित्य दिनक्रम सुरू असतो. सकाळी कामाला जायचं, काम करून दुपारी बारा वाजेपर्यंत यायचं, घरी आल्यावर जेवायचं, झोपायचं, तीन तास विश्रांती घ्यायची, मग पाच वाजता पुन्हा फिरायला जायचं. त्या दिवशी मी साडेचार वाजता चहा पित होतो. तेवढ्यात मला घाम आला, चक्कर आली नाही, घाम का आला म्हणून मी बाहेर बसलो आणि त्यानंतरचं पुढचं मला आठवत नाही. त्यानंतर पुढील घटनेविषयी त्यांचा नातू सांगतो, मृत घोषित केल्यानंतर आम्ही पुढील प्रक्रियेसाठी घरी येत होतो. चौगुले गल्लीच्या आसपास स्पीड ब्रेकर का खड्ड्यामुळे काहीतरी गाडीला धक्का बसला, त्यामुळे आजोबांचं मृत शरीर आदळल्यासारखं झालं. त्यानंतर त्यांच्या शरीराची हालचाल आम्हाला जाणवू लागली, त्याची बोटं हलायला लागल्याचं आम्ही पाहिलं. आम्ही गाडी बाजूला घेऊन पाहिलं, जवळच्या रुग्णालयात घेऊन त्यांचा ईसीजी काढला तर त्यांचं हृदय पुन्हा सुरू झाल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे आम्ही त्यांना पुढील उपचारांसाठी डी वाय पाटील रुग्णालयात दाखल केलं. एका स्पीड ब्रेकरमुळे आमच्या आजोबांना जीवनदान मिळालं. पुढे याविषयी पांडुरंग उल्पे म्हणाले, नातवांच्या, शेजाऱ्यांच्या आणि पांडुरंगाच्या कृपेमुळे मला जीवदान मिळालं आहे. पांडुरंग उल्पे हे कोल्हापुरातील कसबा बावडा इथं राहत असून त्यांच्या कुटुंबात सध्या आता आनंदाचं वातावरण आहे. देवतारी त्याला कोण मारी त्याचा प्रत्यय या निमित्तानं अवघ्या देशाला आला असेल. एकूणच त्या हॉस्पिटलमध्ये आठ दिवस उपचार घेतल्यानंतर पांडुरंग उल्पे यांना आता डिस्चार्ज देण्यात आलाय. ते सुखरूप असून स्वतःच्या पायावर उभे आहेत. रुग्णालयानं मृत घोषित करूनही उल्पे स्वतःच्या पायावर उभे असल्यानं आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आता ज्या डॉक्टरांनी उल्प्यांना मृत घोषित केलं होतं त्या डॉक्टरांबाबत शंका व्यक्त केली जात आहे. या संदर्भात आम्ही काही डॉक्टरांशी संपर्क साधला असता अशा पद्धतीने कधी कधी घडू शकतं, त्याला काही कारणं असू शकतात असं सांगितलं. अशी उदाहरणंही असल्याचं ते म्हणाले. एखाद्या व्यक्तीचा तीन प्रकारे मृत्यू होतो. त्यामध्ये कधी कधी व्यक्तीचा मृत्यू झालेला नसतो, मात्र बहुतांश वैद्यकीय परिमाणं ही मृत्यू दर्शवतात, त्यामुळे अशा घटना घडत असतात अशी माहिती डॉक्टरांनी दिली. याशिवाय डॉक्टर असंही म्हणाले की कदाचित डॉक्टरांच्या नजर चुकीने देखील असा प्रकार घडू शकतो. पण संत तुकाराम यांनी सदैव वैकुंठ गमन केलं असं म्हणतात. इथे मात्र पांडुरंग उल्पे यांच्या बाबतीत उलट घटना घडल्याची भावना गावातील विठ्ठल भक्तांनी बोलून दाखवली. पांडुरंग उल्पे हे सदेह वैकुंठातूनच जणू परत आल्याचं समजून बुधवारी सकाळी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर पांडुरंग यांचं वारकरी संप्रदायातील सहकाऱ्यांनी जोरदार स्वागत केलं. पांडुरंग यांचं औक्षण करून त्यांना दीर्घ आयुष्य मिळावं अशी प्रार्थना पांडुरंग चरणी करण्यात आली. फुलांच्या पायघड्या घालून वारकरी पांडुरंग उल्प्यांचं स्वागत करण्यात आलं. तर दुसऱ्या बाजूला पांडुरंग यांना पुनर्जन्म मिळाल्याची चर्चा सध्या राज्यभर सुरू आहे. पण मंडळी, तुम्हाला संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय वाटतं? अशा पद्धतीने मृत्यू पावलेला मनुष्य पुन्हा एकदा जिवंत होऊ शकतो का? तुमची मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.